नमस्कार. आज आपण सुधा मूर्ती यांच्या लिखाणाच्या एका वेगळ्या पैलूवर बोलणार आहोत.
नमस्कार.
विशेषतः त्यांची अस्तित्व ही कादंबरी. पण आपण महाश्वेता आणि डॉलर बहूचे संदर्भ पण घेऊ.
हो, नक्कीच. कारण या सगळ्यांमधून ओळख म्हणजे आपली आयडेंटिटी, कुटुंबातली गुपितं आणि कधीकधी अनपेक्षितपणे जोडली जाणारी नाती.
हो, याच गोष्टी कशा उलगडत जातात हे बघायचंय.
बरोबर.
सुरुवात करूया एका अशा अनपेक्षित क्षणाने जिथे मुख्य पात्र मुकेश त्याच्या आयुष्याला एकदम कलाटणी मिळते.
हं?
आणि ही गोष्ट फक्त मुकेशची नाहीये, म्हणजे नाती कशी असतात, स्वीकार म्हणजे काय आणि मूल्य जपणं किती महत्वाचं आहे यावर विचार करायला लावते ही कादंबरी.
तर विचार करा की मुकेशचे वडील रावसाहेब, त्यांचं निधन झालंय आणि घरात वारसा हक्कावरून चर्चा सुरू आहेत, मालमत्तेची वगैरे.
हं. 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 हो.
आणि अचानक मुकेशचे मेहुणे सतीश एकदम म्हणजे बॉम्ब टाकतात.
काय सांगतात ते?
ते एका जुन्या फोटोच्या आधारे दावा करतात की मुकेश हा रावसाहेबांचा जैविक मुलगा नाहीये. अरे बापरे! आणि हा फोटो कुठून आला?
हा फोटो मुकेशची बहीण नीरजा तिला सापडलेला असतो एका जुन्या तिजोरीत.
अच्छा, म्हणजे घरात दडलेली रहस्य आणि मालमत्तेवरून होणारे हे ताणतणाव इथे सुरुवात होते.
हो ना, एका फोटोमुळे भूतकाळाचा दार उघडतं एकदम.
आणि हे दाखवतं की वरवर शांत दिसणाऱ्या कुटुंबातही किती काय काय दडलेलं असू शकतं, नाही का?
अगदी. मग उलगडता पहिलं रहस्य, मुकेशला लहानपणी दत्तक घेतलं होतं.
कोणी?
त्याची आई सुमती आणि वडील कृष्णराव म्हणजे रावसाहेब यांनीच.
अच्छा, मग त्याची खरी आई कोण होती?
त्याची खरी आई होती रुपेंदर कौर, सुमतीची एक पंजाबी मैत्रीण.
हम्म.
तिला जालन्यात तिच्या सासरच्या लोकांच्या अंधश्रद्धेमुळे, म्हणजे काहीतरी असेल प्रॉब्लेम, त्यामुळे मुलाला स्वतःजवळ ठेवता आलं नव्हतं.
अरे रे.
आणि मग सुमतीने तिला वचन दिलं होतं बरं का, की त्या मुलाला आम्ही सांभाळू आणि तू पुन्हा कधी त्याला मागू नकोस.
बापरे! म्हणजे इथे दोन गोष्टी दिसतात, एकतर दोन बायकांची घट्ट मैत्री आणि दिलेलं वचन.
हो.
आणि दुसरीकडे त्या काळातला सामाजिक दबाव आणि एका आईची मुलाच्या भविष्यासाठीची ती धडपड, ती घुसमट.
बरोबर. मैत्रीचं वचन पाळणं किती अवघड असू शकतं हेही दिसतं.
खरंय.
पण थांबा, म्हणजे खरी स्टोरी तर अजून वेगळीच आहे.
अजून काही?
हो, रुपेंदर जेव्हा अमेरिकेत होती तेव्हा तिच्या बाबतीत अजून एक घटना घडली होती.
काय झालं होतं?
तिचं पहिलं बाळ जन्मतःच गेलं होतं, मृत जन्माला आलं होतं.
हम्म.
आणि त्यानंतर काहीच दिवसांनी तिच्याकडे शेतात काम करणारे एक जोडपं होतं.
Red Indian.
अच्छा.
टॉन्टो आणि नेनी बिगाट.
बर.
त्यांचा अपघातात मृत्यू झाला.
अरे देवा.
आणि मग रुपिंदरने त्यांच्या मुलाला, जो 1 जानेवारी 1968ला जन्माला होता, एड नावाचा मुलगा, त्याला दत्तक घेतलं.
काय सांगताय?
आणि हा एड म्हणजेच आपला मुकेश.
म्हणजे मुकेशचं मूळ रेड इंडियन आहे.
हो.
हां, तर हा खूपच मोठा आणि अनपेक्षित खुलासा आहे. म्हणजे मुकेश फक्त दत्तक नाहीये, तर त्याचं जैविक मूळ पूर्णपणे वेगळं, अनपेक्षित आहे.
अगदी.
हो ना. मग हे सगळं कळल्यावर मुकेश काय करतो? एवढ्या मोठ्या सत्याचा सामना कसा करतो?
तो एक खूप महत्वाचा आणि खूप मोठा निर्णय घेतो.
काय?
तो रावसाहेबांची सगळी संपत्ती नाकारतो, विनम्रपणे.
अरे!
आणि ती सगळी संपत्ती त्याची बहीण नीरजा हिच्या नावे करतो.
म्हणजे तो एक प्रकारे सिद्ध करतो की रक्ताचं नसलं तरी मूल्यांचं नातं महत्वाचं आहे. रावसाहेबांच्या मूल्यांचा तो खरा वारसदार आहे.
अगदी बरोबर. तो वारसा हक्क नाकारतो, पण मूल्यांचा वारसा जपतो.
आणि त्याची बायको वासंती, तिची काय प्रतिक्रिया असते? कारण हे ऐकून धक्का बसणं स्वाभाविक आहे की आपला नवरा मूळचा रेड इंडियन आहे.
हो, तिला धक्का बसतोच सुरुवातीला, साहजिक आहे. पण नंतर ती मुकेशच्या निर्णयाचा आदर करते, त्याच्या सचोटीचं कौतुक करते. ती त्याच्या मुळापेक्षा, म्हणजे तो कुठून आला यापेक्षा, तो माणूस कसा आहे, त्याची मूल्य काय आहेत याला महत्त्व देते आणि त्याला स्वीकारते.
वा, हे नात्यातल्या प्रगल्भतेचं, मॅच्युरिटीचं उदाहरण आहे. खरा स्वीकार म्हणजे काय हे दिसतं इथे.
बरोबर. आणि Sudha Murty इथे हेच अधोरेखित करतात की रक्ताच्या नात्यापेक्षा मूल्यांचा वारसा जास्त महत्वाचा ठरू शकतो.
हे खरंय. आणि हा जो ओळखीचा आणि मूल्यांचा संघर्ष आहे ना, तो आपल्याला मूर्तींच्या इतर पुस्तकांत पण दिसतो.
हो, कुठे?
जसं महाश्वेतामध्ये अनुपमा, ती नायिका, तिला त्वचारोग असतो, कोड.
हां.
त्यामुळे समाज तिला नाकारतो, अवहेलना करतो, पण ती त्यावर मात करून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करते.
तिथे शारीरिक व्यंगाविरुद्धचा लढा आहे आणि स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे.
बरोबर.
आणि डॉनर बहुमध्ये तिथे पण ओळखीचा प्रश्न आहे, पण वेगळ्या प्रकारे.
कसा?
तिथे अमेरिकेत गेलेल्या भारतीयांच्या आयुष्यातला संघर्ष आहे. म्हणजे पैसा, भौतिक सुख याच्यामागे धावताना स्वतःचं स्व कुठेतरी हरवताय का?
हो.
एका नवीन संस्कृतीत स्वतःला कसं शोधायचं, आपली ओळख काय, हा तिथला संघर्ष आहे.
म्हणजे प्रत्येक कथेत रूप वेगळं असलं तरी ओळखीचा शोध हा मध्यवर्ती धागा आहेच.
अगदी.
तर अस्तित्वमधला हा प्रवास खरंच खूप मोठा आहे. भारत ते अमेरिका, पंजाब ते कर्नाटक आणि मग थेट रेड इंडियन संस्कृतीपर्यंत.
हो, रक्ताचं नातं, दत्तक विधान, मैत्रीचं वचन, अनपेक्षित अपघात आणि योगायोग या सगळ्यांनी विणलेली ही ओळखीची गुंतागुंतीची गोष्ट आहे.
आणि शेवटी म्हणजे एक प्रश्न मनात येतोच की आपली खरी ओळख असते तरी कशात?
बरोबर.
आपल्या जन्मात, आपल्या जैविक मुळात,
की आपल्याला वाढवणाऱ्या कुटुंबात, त्यांच्या संस्कारात, त्यांच्या मूल्यांमध्ये.
की आपण जे निर्णय घेतो, जी तत्व जपतो, त्यात आपली ओळख असते.
हो, जेव्हा भूतकाळाचे धागे असे गुंतलेले अनपेक्षितपणे समोर येतात, तेव्हा आपण स्वतःला कसं डिफाईन करायचं?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.